या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पश्चिम रेल्वेच्या वसई रोड आणि भाईंदर स्थानकादरम्यान अप जलद मार्गावर शनिवारी रात्री साडे अकरा ते रविवारी पहाटे साडेतीन या कालावधीमध्ये मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक कालावधीमध्ये अप आणि डाऊन जलद मार्गावरील सर्व गाड्या धीम्या मार्गावर चालवण्यात येणार आहेत. मध्य रेल्वेच्या कसारा स्थानकावर शनिवारी आणि रविवारी पादचारी पुलाच्या पहिल्या टप्प्यातील गर्डरच्या लॉन्चिंगसाठी विशेष पॉवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. यातील पहिला ब्लॉक शनिवारी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी या वेळेमध्ये, तर दुसरा आणि तिसरा ब्लॉक रविवारी सकाळी अकरा चाळीस ते दुपारी बारा दहा आणि दुपारी चार ते संध्याकाळी चार वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. ब्लॉक कालावधीत कसारापर्यंतच्या लोकल शॉर्ट टर्मिनेट करण्यात येणार आहेत. मध्य रेल्वेच्या माटुंगा आणि मुलुंड अप तसंच डाऊन जलद मार्गावर सुद्धा रविवारी सकाळी सव्वा अकरा ते दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या कालावधीत मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तसंच सकाळी अकरा दहा ते संध्याकाळी चार चाळीस या कालावधीत सी एस एम टी ते चुनाभट्टी वांद्रे दरम्यान सुद्धा अप आणि डाऊन हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना वेळापत्रक पाहूनच बाहेर पडावे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.